Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कृष्णामाईच्या नदीपात्रात अवतरल्या दिव्य ज्योती, परडी सोडण्याच्या धार्मिक विधीसाठी भक्तांची गर्दी. कृष्णामाईचे नदीपात्र आज अक्षरशः दिव्यांनी उजळून निघाले होते. आकाशातील चमचमणारे तारेच नदीपात्रात उतरल्याचा भास होत होता. नदीपात्रातील दिव्य ज्योतींचे मनोरमी दृश्य मन भारावून टाकत होते. हा सुंदर नजारा पाहून मनात एक नवा उत्साह निर्माण होत होता. कृष्णामाईच्या नावानं चांगभलं म्हणत अनेक महिला भगिनींनी परडी सोडण्यासाठी नदीकाठावर गर्दी केली होती. कृष्णामाईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून तिला साडी अर्पण करण्यात येत होते. त्यानंतर नदीपात्रात परडी सोडून कृष्णामाईला मनोभावे वंदन करण्यात येत होते. गणेशवाडीतील नदीघाटावर दरवर्षी होळी पौर्णिमेनंतर परडी सोडण्याची परंपरा आहे. सोमवारी, शुक्रवारी आणि विशेषतः अमावस्या दिवशी या धार्मिक विधीचे आयोजन केले जाते. आज शनिवारी अमावस्या असल्यामुळे सायंकाळी या विधीसाठी नदीकाठावर मोठी गर्दी दिसून आली. कृष्णा नदीपात्राच्या किनाऱ्यावर कृष्णामाईच्या नावानं चांगभलं म्हणून परडी सोडणाऱ्या महिलांची आणि नागरिकांची भक्तिमय गर्दी लक्ष वेधून घेत होती. कृष्णामाईच्या पवित्र जलाशयात ओटी भरून परडी सोडल्यावर दिव्यांच्या प्रकाशामुळे नदीपात्राला दिव्य ज्योतींचा लखलखाट प्राप्त झाला होता. एका अद्भुत वातावरणाची अनुभूती भाविकांना मिळत होती. धार्मिक विधीच्या या महत्त्वपूर्ण दिवशी गणेशवाडीच्या नदीकाठावर असलेल्या लोकांनी एकत्र येऊन कृष्णामाईचे आशीर्वाद घेतले आणि आपल्या जीवनात सुखशांतीसाठी प्रार्थना केली. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.